दिवाळी अमावस्या ही फक्त एक सामान्य रात्री नसून ती संपूर्ण ब्रह्मांडातील गूढ ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्तीचा संगम असलेली रात्र आहे. या रात्री अंधारातही प्रकाशाचा स्पर्श जाणवतो आणि घरातील प्रत्येक कोपरा जणू काही जागृत होतो. कर्क राशीसाठी ही अमावस्या विशेष महत्त्वाची ठरते, कारण या रात्री घरात पाऊल ठेवणारा दैवी पाहुणा केवळ आशीर्वाद घेऊन येत नाही, तर जीवनातील गुपिते, भविष्याच्या संकेत आणि पूर्वजांच्या आशीर्वादाची प्रत्यक्ष झळक दिसून येते. अनेक ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या रात्री घरातील सकारात्मक ऊर्जा उच्चतम स्तरावर पोहोचते. घरामध्ये जे कुटुंबीय राहतात त्यांच्यावर या दिवशी विशेष प्रभाव पडतो. मानसिक शांतता, आर्थिक प्रगती आणि कौटुंबिक नात्यांमध्ये सुसंगती वाढते. कर्क राशीसाठी ही रात्री एखाद्या गूढ चमत्कारासारखी असते, जिथे घराच्या दरवाजावर पडणारं पाऊल केवळ प्रतीक नसून नवा अध्याय, नवीन संधी आणि आध्यात्मिक संदेश घेऊन येतो. या रात्री फक्त लक्ष्मीपूजन किंवा दीपोत्सव नव्हे, तर आपल्या कर्मयोगाचे फळ, ग्रहयोगाचे संकेत आणि पूर्वजांच्या आशीर्वादांचा संगम दिसतो. घरातील प्रत्येक सदस्याने या रात्री शांतता, श्रद्धा आणि भक्तीने वागल्यास या दैवी पाहुण्याची शक्ती अधिक स्पष्ट होऊन जीवनातील बदलांना मार्गदर्शन करते. नंबर एक आहे अमावस्येची ऊर्जा आणि कर्क राशीचा दैवी क्षण. दिवाळीची अमावस्या ही रात्र अंधाराचा नाश आणि प्रकाशाचा आरंभ आहे. पण कर्क राशीसाठी ती फक्त अंधार मिटवण्याची रात्र नाही, तर चंद्रदेवांच्या प्रभावामुळे ही रात्र भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत तीव्र बनते. घरातील वातावरण, मनातील चिंता आणि भावनात्मक ताण या रात्री हळूहळू हलक्या प्रकाशासारखे विरघळतात. दैवी पाहुणा या रात्री घरात प्रवेश करून मनाच्या अंधकारावर विजय मिळवून तुमच्या भाग्याच्या दरवाजावर उभा राहतो. नंबर दोन आहे दैवी पाहुणा म्हणजे कोण? हा पाहुणा म्हणजे श्री यमदेवाचा दूत, कर्माचे न्यायाधीश आणि पितृऋण मिटवणारा. कर्क राशीसाठी याचा अर्थ फक्त आर्थिक लाभ नाही, तर भावनिक आणि मानसिक स्थैर्य मिळवणे देखील आहे. हा पाहुणा तुमच्या घरात येतो तेव्हा जुन्या अपराध, अधुरे पुण्य आणि कुटुंबातील ताण मिटवण्याचा संदेश देतो. काही लोकांना तो एखाद्या व्यक्तीच्या रूपात जाणवेल, तर काहींना अनुभव येईल की घरात अचानक एक अनपेक्षित सकारात्मक ऊर्जा जाणवत आहे. आता नंबर तीन आहे कर्क राशीच्या घरात होणारे बदल. मनातील चिंता आणि भीती कमी होतात, घरातील सदस्यांमधील गप्पांचा संघर्ष संपतो, जुन्या बंधनातून मुक्तता मिळते, अनपेक्षित उत्पन्नाची संधी निर्माण होते, घरात प्रेम, सहानुभूती आणि एकजूट वाढते, मानसिक ताण कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. या बदलांमुळे कर्क राशीसाठी घराचे वातावरण आनंददायी, सुरक्षित आणि प्रेरणादायी बनते. नंबर चार आहे ग्रहयोगांचा अद्भुत संगम. अमावस्येच्या रात्री चंद्र, गुरु आणि शुक्र यांच्या योगामुळे भावनिक स्थैर्य आणि नशीबयोग निर्माण होतो. यामुळे कर्क राशीच्या घरात येणारा दैवी पाहुणा कर्माचे फळ उघड करतो. जुन्या कर्माचे नकारात्मक परिणाम संपतात आणि नवीन शुभयोग निर्माण होतात. घरातील प्रत्येक सदस्याला अप्रत्यक्षपणे ही सकारात्मक ऊर्जा जाणवते, जी पुढील महिन्यांमध्ये दीर्घकालीन परिणाम देते. नंबर पाच आहे दैवी पाहुण्याची परीक्षा, विश्वास आणि संयम.
दैवी पाहुणा येतो तेव्हा तो फक्त भेट देत नाही, तो तुमच्या संयम, श्रद्धा आणि कुटुंबाच्या एकात्मकतेची परीक्षा घेतो. ज्यांनी संयम ठेवला, दया दाखवली आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवला त्यांच्यासाठी पाहुणा प्रेमळ आणि फलदायी ठरतो. अहंकार, लोभ किंवा मतभेद ठेवणाऱ्यांसाठी तो फक्त दारापर्यंत येऊन निघून जातो. या परीक्षेचा अर्थ असा की दैवी शक्ती फक्त दिलेली नाही, तर ती जपायची आहे. नंबर सहा आहे घरात दिसणारी चिन्ह. घरातील दिवा अचानक उजळणे किंवा थरथरणे, शांततेत अनपेक्षित आवाज किंवा हलकी झुळूक जाणवणे, पक्षी किंवा छोट्या प्राण्यांचा अनपेक्षित आगमन, घरात गूढ सुगंध येणे किंवा चंद्रप्रकाशात चमक जाणवणे ही चिन्ह सूचित करतात की दैवी पाहुणा प्रवेश करतो आहे. लक्ष द्या आणि मन शांत ठेवा, कारण हे चिन्ह भविष्याची सूचकता दर्शवतात. नंबर सात आहे काय करावे या रात्री. घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला दिवा प्रज्वलित करा. ओम यमाय नमः किंवा ओम पितृभ्य नमः हा मंत्र अकरा वेळा उच्चारावा. घरातील वडीलधाऱ्यांना आदर द्या. अनाथ किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. अंतर्मन शुद्ध ठेवा. मानसिक आणि भावनिक शांती राखा. घरात शांतता, भक्तिभाव आणि प्रेम ठेवून प्रत्येक कर्मावर लक्ष केंद्रित करा. या साध्या पण प्रभावी पद्धतीमुळे दैवी पाहुणा तुमच्या घरात थांबेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. कर्क राशीसाठी ही दिवाळी अमावस्या केवळ एक रात्रीचा उत्सव नाही, तर गूढ, आध्यात्मिक आणि रहस्यमय अनुभव आहे. घरात शिरणारा दैवी पाहुणा केवळ प्रतीक नाही, तर कर्मयोग, ग्रहयोग आणि पूर्वजांचा आशीर्वाद यांचा संगम आहे. या रात्री योग्य साधना, प्रार्थना, ध्यान आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवून आपण या दैवी उपस्थितीचा अधिकाधिक लाभ घेऊ शकतो. या दैवी पाहुण्याच्या उपस्थितीमुळे जीवनात आर्थिक, कौटुंबिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात मोठे बदल घडू शकतात. तो आपल्याला भविष्यातील यश, समृद्धी आणि जीवनातील योग्य दिशा दाखवतो. या दिवशी मिळणारा आशीर्वाद केवळ तात्पुरता नाही, तर दीर्घकालीन सुख, शांती आणि उन्नतीसाठी आधार ठरतो. त्यामुळे कर्क राशीच्या घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी श्रद्धा, भक्ती आणि शांततेने वागणे आवश्यक आहे, कारण हा पाहुणा जीवनातील गूढ रहस्य उघड करतो आणि नियतीचे चमत्कार आपल्यासमोर आणतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.